नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशी एक मोठी घोषणा सांगणार आहे जी की तुमच्या खिशात थेट 50 हजारांची मदत आणू शकते. पण ही मदत कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कधी मिळणार, त्यासोबतच PM किसान या योजनेचा 21वा हप्ता कधी तुमच्या खात्यात जमा होणार, तारीख बघणार आहोत. हे सगळं तुम्हाला फक्त याच व्हिडिओमध्ये कळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण नक्कीच बघा. त्यासोबतच पीक विमा, कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, आजचा havaman andaj, nmo shetkari योजना अशा एकूण 50 ठळक मोठ्या बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एक अपडेट चुकली तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. सरसकट पंचनामे करून मराठवाड्यात शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा, प्रहार जनशक्तीचे आंदोलन, सरकारने तातडीने मदत करावी. ऑगस्टपर्यंत 3,08,000 शेतकऱ्यांच्या 2,71,586 हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यासाठी शासनाने 231 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, म्हणजेच की मंजूर केला. येत्या आठवड्याभरात संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत वितरित करण्याचे निर्देश शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिले. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. 5 तालुक्यात 14 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीचा तडाखा, पुराचे पाणी पिकात मोठ्या प्रमाणात साचल्याने नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट. उन्हाळी धानाचे चुकारे थकल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत, त्वरित धानाचे चुकारे देण्याची शेतकऱ्यांची मागणी. बाधित पिकासाठी 108 कोटी, जुलै व ऑगस्ट मध्ये झाले होते मोठ्या प्रमाणात नुकसान. तुम्ही eKYC केली आहे का? eKYC केली तरच अनुदान खात्यात जमा होणार. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. महिला शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, फक्त अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करता येणार ट्रॅक्टर. कोठे अर्ज करायचा, कोणते कागदपत्र राहतील, कोणत्या महिला पात्र राहतील, संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पूर अतिवृष्टीच्या नुकसानीच्या पंचनाम्यांना प्राधान्य द्यावे, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. ऑगस्टपर्यंत नुकसानीच्या मदतीचे तातडीने वाटप करा. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट. बाजार समिती सभापती यांना 25,000 रुपये मानधन, उपसभापती देखील होणार खुश, समित्या नफ्यात असणे बंधनकारक. टपाल विभागाची अभिनव योजना, पोस्टमॅन घरून पत्र पार्सल नेणार, व्यावसायिकातून प्रतिसाद. ज्येष्ठ नागरिकांचा येणे जाणे, रांगेत उभा राहण्याचा ताण वाचणार.
अतिवृष्टीमुळे भाज्या येईनात, दरवाढीने ग्राहकांना परवडेना. कांदा, बटाटा दर स्थिर, मात्र बहुतांश भाज्यांची शंभरी गणिते विस्कटली. सततच्या पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, पिके बुडाली. सोयाबीन, कापूस व संत्रा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकऱ्यांकडून पंचनाम्याची मागणी. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा मुक्काम वाढला. समुद्रामध्ये 3 नंबरचा बावटा, पुढील 4 दिवस येलो अलर्ट देण्यात आला. ज्वारी खरेदी केंद्रावर अद्याप 700 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी बाकी. पारोळ्यात खरेदीचे 2 दिवस बाकी, अनेक शेतकरी पुन्हा वंचित राहण्याची शक्यता. पुढील पाहणीला अडसर, प्रत्यक्ष बांधावर जाऊन देखील ॲप चुकीचे क्षेत्र दाखवत असल्याचा आरोप. पपई, केळी, मिरची व कापसाला सर्वाधिक फटका. मुसळधार पावसाचा कहर, शेकडो हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान. प्रकल्प ओव्हरफ्लो, नदी नाल्यांना पूर, नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. सोने घसरण्याच्या संदेशाने वाढवली संभ्रम अवस्था. 105 वर्षांमध्ये मोठ्या घसरणीचा इतिहास नाही, यापुढेही भाव असेच वाढत राहणार असल्याचा तज्ज्ञांचा अंदाज. 15 दिवसात पावसाचा 60% अतिरेक, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील चित्रच बदलले. एका रात्रीत 3800 गावांना दणका. आजही 6 जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला. सोलापुरामध्ये सीना नदीने पुन्हा ओलांडली धोक्याची पातळी. विदर्भातील 3 जिल्ह्यात नदी नाले तुडुंब. घरकुल लाभार्थ्यांना वाढीव 50,000 रुपये मिळेनात. घरावर सोलार यंत्रणा बसलीच नाही, नागरिकांच्या आर्थिक अडचणीत भर. ओला दुष्काळ जाहीर करून दिवाळीपूर्वी सरसकट मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. विजय गोपाल महसूल मंडळात शेतीपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. खरीप पिकावर पाणी फिरले, शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. वाशिम जिल्ह्यात पावसाचा मुक्काम वाढला. 10 महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली. पंचनाम्यात व्यत्यय, जिल्ह्यातील 77 पैकी 58 प्रकल्प ओव्हरफ्लो. हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या, कर्जमाफीसाठी शेतकरी रस्त्यावर. शेतकरी कामगार पक्षांचे रास्ता रोको आंदोलन. धान पाण्यात, संततधार पावसामुळे चिंतेचे ढग. 3 दिवसांपासून नाही सूर्यदर्शन. कापूस, सोयाबीन पिकालाही फटका. कापसाचा हंगाम लांबला, नोंदणीला महिनाभर मुदतवाढ. 31 ऑक्टोबर शेवटची हेडलाईन. सीसीआयसाठी कपास किसान मोबाईल ॲपचा वापर करा. पाहत्या बोंड्याची गळ, आता बोंडसळने वाढवली शेतकऱ्यांची चिंता. रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट, अतिवृष्टीचा इशारा, नागरिकांनी सतर्क राहण्याचे जिल्हा प्रशासनाचे आवाहन. पूरग्रस्तांसाठी पुरस्कार प्राप्त शिक्षकांचे एक दिवसाचे वेतन 30 लाख रुपयांची मदत राज्यभरातून दिली जाणार.
PM किसान योजनेत मोठा बदल, दस्तावेज नसतानाही या शेतकऱ्यांना 21वा हप्ता मिळणार. केंद्राचा महत्त्वाचा बदल, या बदलाबद्दल सविस्तर संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओमध्ये या पाहणार आहोत. दसऱ्याआधीच दिवाळी, ओला दुष्काळ जाहीर करा. बीड जिल्ह्यात पुन्हा पावसाचा हाहाकार. कापसाला कोंब फुटले, सोयाबीन शेंगा देखील सडल्या. सोयगाव तालुक्यात ओला दुष्काळ, शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची भीती. पूरग्रस्तांना मदत करा, प्राण्यांना चारा पुरवा, CM फडणवीसांचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. महासंकट आलं, देव मदतीला धावले. पावसामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी देवस्थान मदतीला धावले आहेत. शेगावचे आध्यात्मिक व सामाजिक प्रेरणास्थान असलेले संत गजानन महाराज संस्थानने मुख्यमंत्री सहायता निधीस तब्बल 1 कोटी 11 लाख रुपयांची मदत दिली. शिर्डीच्या साईबाबा संस्थानकडून राज्यातील शेतकरी आणि नागरिकांना 1 कोटी रुपयांची मदत जाहीर, तर विठ्ठल मंदिराकडून 1 कोटीची मदत जाहीर करण्यात आली. 231 कोटींची मदत जाहीर, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. जिल्ह्यासाठी 231.27 कोटींचा निधी मंजूर करून वितरित करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. पावसामुळे आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू झाला असून त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली. जनावरे गमावलेल्या शेतकऱ्यांना देखील मदत देण्यात आली असून उर्वरितांना मदत देण्याचे काम सुरू आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये 23 मंडळात पावसाने मोठे नुकसान केले असून 10 गावांचा संपर्क तुटला आहे. सध्या पाणी ओसरत आहे. पर्यटन स्थळे क्लिक करा आणि 5 लाख रुपये जिंका. पर्यटन स्थळांच्या प्रचार प्रसिद्धीसाठी MTDCचा उपक्रम. आता शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. PM किसानचा 21वा हप्ता जाहीर, 3 राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार? आपण बघूयात आपल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये कधी जमा होतील. देशातील इतर राज्यातील शेतकऱ्यांप्रमाणेच महाराष्ट्रातील लाखो शेतकरी देखील 21व्या हप्त्यांची प्रतीक्षा पाहत आहेत, म्हणजेच की प्रतीक्षा करीत आहेत. उपलब्ध माहितीनुसार महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना हा लाभ ऑक्टोबर 2025च्या मध्यात मिळण्याची शक्यता आहे, म्हणजेच की ऑक्टोबर महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. ही घोषणा राज्यातील शेतकरी कुटुंबांसाठी विशेष करून सणासुदीच्या तोंडावर मोठा दिलासा देणारी आहे. महाराष्ट्रात म्हणजेच की आपल्या राज्यात सुमारे 1.5 कोटी शेतकरी कुटुंबे या योजनेचे लाभार्थी आहेत. यंदा पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात मोठे नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले. महाराष्ट्रात सुमारे 1.5 कोटी शेतकरी कुटुंबे या योजनेचे लाभार्थी आहेत आणि यंदा पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात मोठे नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. PM किसानच्या या हप्त्यामुळे त्यांना पेरणी, खते आणि सणासुदीच्या खर्चासाठी मोठी मदत होईल. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा अधिक फायदा होणार आहे.
या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मिळाली हेक्टरी 8,500 ते 22,500 रुपये नुकसान भरपाईची रक्कम. बघूयात सविस्तर अपडेट. तर मुसळधार पाऊस, पूर, अतिवृष्टीचा मोठा तडाखा बसला आहे. मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसामुळे तसेच जुलै ऑगस्टमध्ये कृष्णा आणि वारणा नद्यांना आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या 5 महिन्यात तब्बल 15,399 शेतकरी बाधित झाले असून त्यांचे 4,911.74 हेक्टर क्षेत्र शेती क्षेत्र पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. आणि या नुकसानीपोटी शासनाकडून जिल्ह्याला 9,07,78,000 रुपयांचा निधी प्राप्त झाला असून महसूल आणि कृषी विभागाने पंचनामे केलेल्या शेतकऱ्यांमध्ये या मदतीचे वाटप सुरू झाले आहेत. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही मदत मिळाली. तुमच्या जिल्ह्याला मदत कधी मिळणार हे पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अमरावती जिल्ह्यात सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, आमदार रवी राणा थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई आणि कर्जमाफीसाठी मुख्यमंत्र्यांना पाठविले पत्र. आज अतिमुसळधार पाऊस, पुढील 2 दिवसात कोणत्या जिल्ह्यात अवकाळी पाऊस आहे बघूयात. रेड अलर्ट म्हणजेच की अतिमुसळधार पाऊस नाशिक व पुणे घाट, ठाणे, मुंबई, रायगड, पालघर. त्यानंतर ऑरेंज अलर्ट म्हणजेच की मुसळधार पाऊस हा कोल्हापूर, सातारा घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर. आणि येलो अलर्ट म्हणजेच की मध्य स्वरूपाचा पाऊस धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात बरसणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या जिल्ह्यात हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा. रब्बी हंगाम 2023च्या पीक विम्याची रक्कम आली. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2023-24 करिता 3,99,37,009 इतकी रक्कम विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आणि येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होईल.
पीक विम्याच्या निकषात बदल केला जाऊ शकतो, उदय सामंत यांनी माहिती दिली. त्यांनी नुकसानीची केली आहे पाहणी, शेतकऱ्यांशी साधला संवाद, शासन मदत करणार आहे असे आश्वासन देखील दिले.
शेतकऱ्यांच्या धान चुकाऱ्याचे अखेर 27 कोटी 52 लाख रुपये मंजूर करण्यात आले. सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती दिली. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी तलाठी मंडळ अधिकारी एक दिवसांचा पगार देणार आहेत. 25 सप्टेंबर रोजी महसूल कर्मचाऱ्यांनी दिले आहेत निवेदन. मांजरा साखर कारखाना ऊसाला देणार 3150 रुपयांपेक्षा जास्त भाव. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट. कापूस निघण्यास सुरुवात, खरेदी केंद्र नसल्याने विक्रीसाठी प्रतीक्षा. शेतकऱ्यांना कर्जमाफी, अमरावती तालुका काँग्रेसचे तहसील कार्यालयावर धडक मोर्चा, त्यासोबतच शासनाविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. कर्जमाफीसह अन्य मागण्यांचे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, लवकरच मदत मिळणार. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची नुकसानग्रस्तांना दिलासा, विविध भागांना दिल्या आहेत भेटी. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोसंबी फळबागांचे वाटोळे झाले. फळबाग बागायतदारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पैठण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हानी झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. अकोला जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट इशारा देण्यात आला. आज आणि पुढील 4 दिवस जोरदार पाऊस राहील. मायबाप सरकार मागील वर्षींचे 86 कोटी रुपये देणार कधी? घोषणा केली, हाती छदामही पडला नाही. 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीत झाले होते अतोनात मोठे नुकसान. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. या अतिवृष्टीमुळे आणि अशा वातावरणामुळे धान पिकावर रोगांचा प्रादुर्भाव वाढला आहे. करपा तुडतुड्याची झाली आहे लागण. शेतकऱ्यांच्या मदतीला धावला कृषी विभाग. शेतकऱ्यांना मिळणार सौर कुंपण, पिकांचे होणार आता संरक्षण. जन वन विकास योजना 19,859 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. वन विभागाने मंजुरी देखील दिली आहे. पावसाचा कहर थांबेना, शेतकऱ्यांना झोप येईना. कृषी विभाग म्हणतोय हदगाव तालुक्यात केवळ 33% नुकसान. नांदेड जिल्ह्यातील.